उद्योजकाकडून 5 लाख रुपयांची लाच स्वीकारल्याच्या आरोपावरून न्यायालयीन कोठडीत असलेल्या शर्मा यांच्या कोठडीत वाढ झाली आहे. 3 नोव्हेंबरपर्यंत न्यायालयीन कोठडीचे आदेश सीबीआयच्या विशेष न्यायालयानं दिले आहेत. सीजीएसटी विभागाचे अधीक्षक हरिप्रकाश शर्मा यांनी 50 लाख रुपये लाचेची मागणी करून 22 लाख रुपये तडजोड करून त्यापैकी 5 लाख रुपयांची लाच स्वीकारताना पुणे येथील सीबीआयच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं हरिप्रकाश शर्मा यांना रंगेहात पकडल्यानंतर त्यांच्यावर गुन्हा कलमान्वये विविध दाखल करण्यात आला होता. 14 ऑक्टोबरला अटक करण्यात आल्यानंतर पुण्यातील विशेष न्यायालयात उभं करण्यात आलं. 2 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. मुदत संपल्यानंतर 30 ऑक्टोबरपर्यंत न्यायालयीन कोठडी देण्यात आली होती. त्यानंतर पुन्हा न्यायालयात उभं करण्यात आलं. 3 नोव्हेंबरपर्यंत यात वाढ करण्यात आल्यानं हरिप्रकाश शर्मा यांचा न्यायालयीन कोठडीतील मुक्काम वाढलाय. उद्योजकाच्या कंपनीत कार्यालयात हरिप्रकाश शर्मा यांच्यासोबत आलेले अधिकारी अर्पित, विशाल, अखिलेश यांची विभागीय चौकशी करण्याची मागणी उद्योजकांनी सीजीएसटी आयुक्त नाशिक यांच्याकडे लेखी तक्रार केली असून CCTV footage, audio, video यांचं रेकॉर्डिंग हे पुराव्यादाखल आयुक्तांना याचा पेनड्राईव्ह सुपूर्द करण्यात आला असून चौकशीअंती कारवाईचे आश्वासन आयुक्तांनी तक्रारदारांना दिल्यानं संबंधित अधिकारी यांचे धाबे दणाणले आहेत. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.